1500 नव्हे, 3000 रुपये येणार. लाडक्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता लवकरच मिळणार. अदिती तटकरेकडून मोठी अपडेट समोर आलेली आहे. तर मित्रांनो, महायुती सरकारने महाराष्ट्रातील महिलांना आर्थिक सक्षमीकरणासाठी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जात आहेत. जून 2024पासून ही योजना सुरू केली असून आतापर्यंत जुलै 2025पर्यंतचे सर्व हप्ते महिलांच्या खात्यात जमा झालेले आहेत. मात्र सप्टेंबर महिना सुरू झाला असूनही ऑगस्ट महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा झाला नाही. यामुळे हे पैसे कधी मिळणार असा प्रश्न लाडक्या बहिणींना पडला असताना याबाबत अदिती तटकरे यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार गेल्या काही दिवसापासून ऑगस्ट महिन्याचा लाडक्या बहिणीचा हप्ता हा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात जमा होईल अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. मात्र आता पहिला आठवडा उलटला तरी महिलांच्या खात्यात पैसे आले नाहीत. त्यामुळे महिलांमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं आहे. परंतु याबाबत महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी ऑगस्ट महिन्याचा हप्ता लवकरच लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होईल असे सांगितले आहे. त्याचबरोबर सरकारचा लाडकी बहीण योजना यशस्वीरित्या सुरू ठेवण्याचा संकल्प आहे. या योजनेचा जो काही लाभ आहे तो अशाच प्रकारे सुरू राहणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीच्या खात्यावर लवकर ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये जमा होण्याची शक्यता आहे, असेही अदिती तटकरे यांनी म्हटले. दरम्यान ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता म्हणजेच 3000 रुपये एकत्र येणार का, असाही प्रश्न महिलांकडून उपस्थित केला जात आहे. मात्र याबाबत अद्याप अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही.